आता पूनम कर्णिक या मॅडमने लिहिलेलं एक पुस्तक जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा त्याचं मुखपृष्ठ पुस्तक मला आई आधी असंच वाटलं की ही एखादी लव्ह स्टोरी असावी किंवा किंवा सांगायची पण मी मोठं मग हे वाचूया म्हणजे आपले जुने दिवस आपल्याला आठवते पण तसं काही झालं नाही त्यातल्या सगळ्याच कथा मला वाचता नाही आल्या कारण त्याच दरम्यान काय झालं मला दोन नवीन सिनेमाचे स्क्रिप्ट आहेत त्या प्रायोरिटी म्हणून मला वाचा आधी वाचना गरजेचं होतं म्हणून त्या आधी वाचल्यानंतर त्या मी दोन कथा वाचल्या माझी माझी भगिती आणि पिंजर आणि लोकांनी पिंजरा सोन्याने सुरुवातीला जेव्हा मी ती वाचायला घेतलं तेव्हा मला मी कन्फ्युज झालो की असं कसं काय लिहिलं आहे अमोकाचं नाव आणि त्याच्या पुढं त्याचा सौमवा हा स्क्रीन प्ले कड झुक धुकणारा प्रकार आहे पण नंतर जेव्हा मी ते सगळं वाचलं तेव्हा मला ते इतकं आवडलं म्हटलं आता ही जर प्रथा सुरू झाली तर एक नाविन्य आमच्या क्षेत्रात येईल या पद्धतीनं जे लिखाण आहे त्याबद्दल फक्त हे लोकां जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे तरच ते काही होण्याची शक्यता आता पुस्तक प्रकाशनाच्या समारंभाला मी आयुष्यात पहिल्यांदा आले पुस्तक आणि माझा शाळेत असताना सुद्धा काही फारसा संबंध नव्हता त्याची फळं भोगलेली आहे पण इकडं तसं काय होणार नाही याची मला खात्री तर पुढच्या पटात काय आहे ते वाचायला मागचं उत्सुक आहे आता जसा मला वेळ मिळेल तसा मी नक्की वाचेन आणि माझं मत पूनम मॅडींना नक्की सांगेन रणित नाही सांगेन आता मी त्यापेक्षा जास्त काय बोलू इथं बोलवल्याबद्दल मनपूरक आभार सगळ्यांनी हे पुस्तक जरूर वाचावं अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे धन्यवाद पुढे आम्ही नेहमी जे अनंत चौक बघतो आतापर्यंत पण मला असं वाटतं तुमच्या तुमच्या चरित्र वाटत्या भूमिका पण खूप गाजलेल्या आणि झिम्मा चांगलं उदाहरण आहे जिकडे मला असं वाटतं की तुम्ही खतनायक नव्हता आणि तरीही निर्मिती सक्षम अभिनय असूनही तुम्ही त्या प्रसंगामध्ये छाप पाडली आहे तर तुमच्या प्रश्नांकडे मला जे प्रश्न विचारले त्याच्याकडे मी येतो सगळ्यात पहिले मला असं वाटतं की आ, एका कथासंग्रहाच्या प्रकाशनाला तुम्ही पहिल्यांदा था झालेला आहात आणि स्क्रिप्ट तर तुम्ही नेहमी वाचता तुम्हाला स्क्रिप्ट आणि कथासंग्रह याच्यात ते साम्य आढळतं का किंवा त्याच्यात तुम्हाला काय फरक जाणार हे पुस्तक ज्या पद्धतीनं लिहिलं गेलं त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे प्रत्येक दिग्दर्शकाने निर्मातेने हे पुस्तक वाचावं म्हणजे हा एक नवीन फॉर्मॅट तयार झालेला आहे आणि हा फॉर्मॅट चित्रपटांना जास्त पोषक आहे आता का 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 ते काही लोकांना पटेल काही लोकांना पटणार नाही पण मला हे पटलेलं आहे तेव्हा ह्या पुस्तकाचा खप वाचकांपर्यंत जास्तीत जास्त हो आणि फक्त वाचकच नाही तर चित्रपट सृष्टीतले दिग्दर्शक निर्माते आणि प्रमुख भूमिका करणाऱ्या कलावंतांनी हे पुस्तक म्हणजे त्यांना अंदाज येईल की यापुढे हे काम खूप सोपं करून दिलेलं आहे मॅडम नॉर्मली तुमची सर जी स्क्रिप्ट असते ती ही याच फॉर्मॅटमध्ये असते का थोडंफार वेगळं ते आणि फारच काही असतं अदरवाईज फक्त करतात बाकी काही आणि नॉर्मली जर तुम्ही मराठी आणि हिंदी दोन्ही सृष्टींमध्ये ऍक्टिव्ह हा खूप कामं असतात जातात दोन्ही इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो मला काही फरक जाणवत नाही कारण काय माझा चेहरा असा असल्यामुळे डोळे वगैरे म्हणून मला कधी असं कोणी हाडपुडू केलं असं आठवत नाही आता ज्यांना कोणाला केलं असेल त्यांना ते माहीत असेल पण मला तर कोणी केलेलं नाही आणि काय फरक काय नाही फक्त आपल्याकडे कसं होतं आपल्याकडं खूप घरगुती वातावरण असतं सेट मराठीमध्ये ते हिंदीत नसतं हिंदीमध्ये ते आज खरो प्रोफेशनल ते आपण बरं आपलं काम बरं काम झालं की ते आपल्या कामाला निघून जातात आपल्याकडं तसं होत नाही मग काय आता काय कुठं बसूया काय वगैरे सगळ्या गप्पा होतात आणि जर मागचे जवळपास तीस वर्ष तुम्ही ही इंडस्ट्री बघत आले ना एक शून्य शून्य पासून तुम्हाला स्क्रिप्टिंग मध्ये तुम्हाला काही फरक जाणवतो का तेव्हाच्या स्क्रिप्ट आत्ताच्या स्क्रिप्ट किंवा तेव्हाच सिने ते आणि आताच सिने जग यात फरक जाणवतो का नाही फरक तर होणारच ना जर फरक होणार नसेल तर मग इतकी वर्ष केलं काय फरक तर होत असतो फरक झालाही पाहिजे आणि तो चांगला आवडतो ओके आता काही काही ठिकाणी थोडी फसलत होते पण त्याला माणूस धडपडतच पुढे जाऊ शकतो अच्छा आणि मराठी चित्रपट जे सध्याचे आहेत त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे तुम्हाला ते आवडतात नाही आवडत किंवा काय आहे पहिल्या रस्ता फार आवडतात काही काही सिनेमे अप्रतिम आहेत असे सिनेमे येत राहिले पाहिजेत पूर्वी ते धांगडे विनोद होते ते सगळे प्रकारात हळूहळू कमी झालेले आहेत आणि वेगवेगळ्या विषयावर था, था, छान छान सिनेमे येत आहेत ती खरंच खूप चांगली गोष्ट आणि तुमची सध्या काय प्रोजेक्ट चालू आहेत येणाऱ्या कुठल्या प्रोजेक्ट मध्ये आम्ही तुम्हाला बघणार आहोत आता काय मला परवा दोन नवीन त्याची टायटल अजून फायनल व्हायची पण त्याच्या आधी मी एक अग्नि अग्नि नावाची फिल्म केलेली आहे अच्छा ती आता लवकरच रिलीज होईल त्यात माझा रोल जरा वेगळा आहे रोल पण जरा वेगळा आहे तो तुम्ही एन्जॉय करा समोर मला आणि सहज सहज सिनेमा निवडताना तुम्हाला असं वाटत की तुम्हाला त्या त्या भूमिका ऑफर केल्या जातात आपल्याकडे दुर्दैवानं असं आहे की एका एखादी गोष्ट हिट झाली ती माणसाला तीच सतत हवी असते पण आता म्हणजे खूप मोठे दिग्दर्शक रवी शेट्टी त्यांनी माझ्या कोकाच्या सिनेमामध्ये काम पाहिलं त्यांनी त्यांच्या सिरियलसाठी मला बोलावलं तेव्हा ते म्हणते आपल्या महापैकी या वही गोई घ्या करणार

सुरुवातीला माझे काम वागे दरवाजा उघडा ठेवून काम करते एकंदर पाहिला चुकून दरवाजा उघडायला मला बरं ना तुला बरं वाटत तेव्हा रस्त्यावर समोर एखादी बायकी मला पाहिलं ती खूप क्रॉस करते आता मी म्हणतो हा अज्ञानाचा भाग आहे तो माझा व्यवसाय प्रत्यक्ष आयुष्यात असा असं वागायला लागलं तुम्हाला मध्ये टाकतो पण या लोकांना कळत नाही ठीक आहे तर नाही कळत नाही कळत पण काय आणि सगळ्यात शेवटी हे विचारल की आज तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं फार छान खरंच खूप छान वाटलं फक्त आम्ही ते जे काय जागा चुकलो म्हणजे जागा सापडलीच नाही आम्हाला चुकले रोड आम्ही भरती करत नाही पण ते सोडलं तर मस्त म्हणजे अजूनही मजाच केली मी पर्सनली जातात इच्छितो की खरंच एखादा पुस्तक प्रकाशनाचा सोहळा जेव्हा असा हॉलमध्ये होतो एक सुखद घटना असे माझी वाईफ लेखिका आहे त्यामुळे मी हे मनापासून सांगू शकतो मी जेव्हा पुस्तक प्रकाशनाला लोक अशा तऱ्हेने हजेरी लावतात तो खरंच एखाद्या लेखकासाठी एक सुंदर प्रसंग असतो आणि तो आज आपण सगळ्यांनी मिळून क्रंडिक मॅडमच्या आयुष्यात दिलेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो तुम्हाला सगळ्यांना थँक्यू सो मच so